लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा काँग्रेस आय पक्षाचे युवा नेते आमदार अमित भैया देशमुख यांच्याबद्दल अपशब्द वापरून अपमान करणाऱ्यावर कारवाईसाठी पाच जुलै रोजी शिवाजी चौकात महाविकास आघाडीच्या वतीने रास्ता रोको करण्यात येत आहे. या रास्ता रोकोत महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावेत असे आवाहन युवा नेते श्रीकांत पाटील यांनी केले आहे.
नमस्कार. मी सर्वप्रथम आमचे नेते माननीय श्री अमित भैया देशमुख साहेब यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याबद्दल सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. परवाच विद्यमान आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या वाढदिवसा दिवशी काही कार्यकर्त्यांनी माननीय श्री अमित भैया देशमुख साहेब यांच्याबद्दल एकतर्फी शब्द वापरले. त्या शब्दरचनेमुळे आमच्या भावना दुखावल्या गेल्या. तरी या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. या घटनेचा निषेध करणाऱ्या काही लोकांवर विनाकारण खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जो कोणी जो कोणी त्याच्यातील खरा दोषी आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते वापस घेण्यात यावे, अशी माझी पोलीस प्रशासनाला कळकळीची विनंती आहे. यापुढे आमच्या कोणत्याही नेत्याबद्दल अपशब्द वापरल्यास खपून घेतले जाणार नाही. या घटनेच्या निषेधार्थ छत्रपती शिवाजी महाराज चौक उदगीर येथे दिनांक पाच तारखेला सकाळी अकरा वाजता रस्ता रोको आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. आघाडीच्या वतीने सर्व जनतेस आवाहन आहे की या रस्ता रोको आंदोलनास सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे.